जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय भवानी! डॉक्टर SARJERAO TEKE.
मंडळी, पुनश्च एकदा मी तुम्हाला विनंती करतो, ज्या पण तिन्ही वक्त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी या ठिकाणी त्यांचे विचार सांगितले, कृपया पुनश्च एकदा तुम्ही टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. खूप सुंदर विचार या ठिकाणी मांडले. मंडळींनो, सूर्य एक असतो, सूर्य एक असतो, प्रकाश अनेकांना देत असतो. ओठे दोन असतात पण बोल एक असते. पाय दोन असतात पण मार्ग एक असतो. डोळे दोन असतात पण दृष्टी एक असते. म्हणजेच सांगणारा माझ्यासारखा एक असतो आणि ऐकणारे तुमच्यासारखे असंख्य असतात. म्हणजेच शब्द एकाच्या हृदयातून बाहेर पडतात आणि अनेकांच्या हृदयामध्ये घर करून बसतात. असे असंख्य हृदय घेऊन बसलेल्या. आणि.